नमस्कार सख्यांनो, हे आहे गोकर्णाचे झाड. निळे गोकर्ण आहे. खूप छान फुलं आलेली आहे. मी कुंडीतच लावलेले झाड आहे. खालीच पांगलेत सगळे. आणि हे बघा, खूप छान गोकर्णाची निळे फुलं आलेली आहेत. उद्या सोमवार आहे, आज तोडून न्यावेत म्हणून मी झाडाजवळच उभी आहे आणि आता फुलं तोडणार आहे. हे बघा, खूप छान बेलाचं झाड आहे. मस्त लहानसं झाड आहे, पण हिरवागार बेल आहे. आणि हे मी आत्ता बेल आणि फुलं तोडण्यासाठीच आलेली आहे. उद्या सोमवार आहे, सोमवारी बेल तोडत तोडायला चालत नाही, म्हणून मी आज तोडून नेणार आहे उद्याच्यासाठी. हे बघा, हे सुद्धा एक छान झाड आहे बेलाचं. खूप मस्त बेलाचे झाड आलेले आहेत आणि खूप टवटवीत बेल आहे, किडलेला नाही, काही नाही, खूप छान बेल आहे. मी आता बेल तोडून नेणार आहे उद्याच्या पूजेसाठी. उद्या सोमवार.